नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे शनिवारी गावातील जागृत देवस्थान लक्ष्मी माता मंदिर येथे यात्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली आहे. अनेक वर्षांपासून गावातील या जागृत देवस्थानाची आखाड महिन्यामध्ये यात्रा भरत असते. संपूर्ण महिनाभर गावातील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. शनिवारी सकाळी गोदावरी नदीच्या पवित्र गंगाजलनं देवीला स्नान घालून विधिवत पूजन करण्यात आलंय. संध्याकाळी 4 वाजता देवीची पालखी मिरवणूक गावातून निघाली. या ठिकाणी दिवसभर हजारो भाविक दर्शनास आले होते. तसेच पालखी मिरवणुकीत अनेक महिला पुरुष सहभागी झाले होते. यात्रा उत्सव समितीकडून योग्य प्रकारे नियोजन करण्यात येत होतं. रविवारी सकाळी महाप्रसाद आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उदयन गडाख यांनी भेट घेऊन मंदिराच्या कामासाठी भरीव मदत करणार आणि आमदार शंकरराव गडाख यांच्या विकास निधीतून मंदिर परिसर सुशोभीकरण करण्याचा शब्द दिलाय. यावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यात्रा कमिटीने यात्रा चांगली पार पडली म्हणून गावकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलंय.